महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानीच्या खजिन्यावरच डल्ला मारण्यात आलेला आहे. शिवकालापासून देवीच्या चरणी अर्पण केलेले अनेक दागिने हे लंपास झालेले आहेत, तर काही दागिन्यांच्या सोन्याच्या शुद्धतेमध्ये मोठी तफावत आढळलेली आहे. काय आहे हा सगळा प्रकार पाहूयात या रिपोर्टमधून.
भाविकांनी अर्पण केलेल्या सोन्यामध्ये पन्नास टक्के तूट. प्राचीन सोन्याचा मुकुट गायब, दागिन्यांच्या वजनात तफावत. अशुद्ध दागिन्यांबाबत चार ते पाच दिवसात गुन्हे नोंद होणार. तुळजाभवानी मातेला अर्पण केलेल्या सोन्या चांदीच्या शुद्धतेत प्रचंड तफावत आढळली आहे. सोन्यात तर पन्नास टक्के तूट आढळली आहे. विशेष म्हणजे मातेला वाहण्यासाठी आणलेल्या चार तोळ्याच्या सोन्याच्या पादुका चक्क तांब्याच्या असल्याचं उघडकीस आलं आणि त्यामुळे एकच खळबळ माजली आहे. हा धक्कादायक प्रकार मंदिर संस्थांना आणलेल्या सोनं आणि चांदी शुद्धता तपासणी मशीनमुळे उघडकीस आलेला आहे. यामुळे भविष्यात देवीस बनावट सोनं चांदी दान कराल तर भाविकांसह संबंधित सोनं विकणाऱ्या सराफांविरुद्ध कारवाई करण्याचा इशारा मंदिर संस्थानने दिलेला आहे. यापूर्वी देवीच्या अलंकारांची एकोणीसशे त्रेसष्ट, एकोणीसशे एकाहत्तर आणि दोन हजार बारा मध्ये मोजदाद झाली होती. यात देवीचे सुमारे दोनशे पन्नास किलो सोने आणि चार पाच हजार किलो चांदी असल्याचं समोर आलं. यानंतर शिवकालीन अलंकारांची मोजदाद सुरू केली. यात एक ते सात क्रमांकातील सहाव्या डब्यातील सात ते दहा पौराणिक अलंकार गायब असल्याचं स्पष्ट झालं. गेल्या महिन्यात देवीला अर्पण करण्यात आलेल्या मुकुटात पन्नास टक्के तूट आलेली आणि गेल्या चार दिवसांपूर्वी अर्पण केलेल्या पादुका या पूर्ण बनावट असल्याचं मंदिर प्रशासनाच्या मशीनद्वारे समोर आलंय. या प्रकरणी प्राचीन दागिन्यांची तपासणी करण्यासाठी सोळा सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली होती. याबाबतचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे मंदिर प्रशासनाकडे देण्यात आलाय. तर याबाबत मंदिर प्रशासनानं गायब आणि बनावट दागिन्यांबाबत सीआयडी मार्फत चौकशी करावी अशी मागणी मोजदाद समिती सदस्य अमरराजे कदम यांनी केली आहे.
पूर्वीची जी गायब वस्तूचं वजन आणि आता नवीन त्या ठिकाणी आणून ठेवलेली वस्तूचं वजन फार मोठी त्याच्यात तफावत असल्यामुळं आम्ही ते अहवालामध्ये आमच्या स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की पूर्वीची वस्तू गायब जी झालेली आहे त्याच्यावर जबाबदारी कुणावरती निश्चित करून तात्काळ गुन्हा दाखल करावा ही आमची मागणी आहे.
दागिने गायब होणं किंवा दागिन्यांच्या मोजदादीत तफावत येणं यावरून आता राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे जयंत पाटील यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. ही गंभीर बाब असून याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे असं त्यांनी म्हटलंय.
तुळजापूरच्या देवीच्या मुकुटातील दागिने आणि अन्य दागिने शिवकालीन विशेषतः हे तिथून चोरीला गेले असतील तर मला वाटतं कोणत्याही परिस्थितीत सरकारने ताबडतोब सी I D inquiry याची बसवली पाहिजे. एक फोकस टीम नेमून याची चौकशी ताबडतोब पोलिसांनी केली पाहिजे, गृह खात्याने केली पाहिजे आणि ही अतिशय गंभीर बाब आहे. ते सगळे जुने दागिने मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
तुळजाभवानी मातेच्या चरणी अर्पण दागिन्यांचं गायब होणं आणि सोन्या चांदीच्या दागिन्यांमध्ये अशुद्धता आढळून येणं याबाबत येत्या चार ते पाच दिवसात गुन्हा नोंद करण्यात येणार असं मंदिर संस्थानकडून स्पष्ट करण्यात आलंय.
हे जे वेगवेगळे आपले मौल्यवान दागिने आहेत त्याची जी जबाबदारी असते ते वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे होती आणि मग यासाठी कुणाच्या कालखंडामध्ये ते गहाळ झालेत किंवा तिची जी जबाबदारी निश्चित आहे, जे प्रशासकीय असेल किंवा फौजदारी स्वरूपाची जी काय कारवाई असेल त्याच्या करण्यासाठी सुद्धा आपण साधारणतः एक दीड महिन्यापूर्वी एक समिती नेमली होती.
कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी भाविक मोठ्या श्रद्धेने दागिने अर्पण करतात. यामध्ये अशा पद्धतीने भाविकांची फसवणूक होत असेल तर त्याची सखोल चौकशी होण्याची मागणी कित्येक वर्षांपासून केली जाते. बनावट दागिन्यांच्या निमित्तानं मंदिर संस्थान गुन्हे दाखल करतंय ही स्वागतार्ह बाब आहे. मात्र असं असलं तरी यातून सत्य समोर येणं हे फार गरजेचं आहे. Balaji Survase, Saam T V news, Tuljapur.